नमस्कार. आता सायली ही कुसुमताईला फोन करते आणि म्हणते, कुसुमताई, मी या घरची आता नवीन सून आहे. नवीन सून या नात्याने मी गोडाधोडाचं जेवण बनवलं पाहिजे. काही करून मी आज गोडाधोडाचं सगळ्यांसाठी जेवण बनवणार. तेव्हा कुसुम म्हणते, ठीक आहे बनव, बरोबर बोलतेस तू सायली, तुझ्या हातचं गोडाधोडाचं जेवण झालंच पाहिजे. त्यानंतर सायली ही विमलला सांगते, विमलताई आज मी सगळ्यांसाठी गोडाधोडाचं जेवण बनवणार आहे. तेव्हा लगेच विमल म्हणते, सायलीताई तुम्ही बनवा, काहीच हरकत नाही, पण अर्जुन दादा सोडून तुमच्या हातचं कोण जेवणार आहे? तेव्हा सायली म्हणते, सगळीजणं जेवतील. तेव्हा विमल म्हणते, कसं? तेव्हा सायली म्हणते, त्यांना सांगायचंच नाही मी जेवण केलं आहे, तू जेवण केलं आहे असं सांगायचं. तेव्हा विमल म्हणते, ठीक आहे सायलीताई, आता घरात तरी कोणीच नाही आहे, तुम्ही पटापट जेवणाला लागा आणि पटापट जेवण करा. तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे. विमल म्हणते, तुम्ही जेवण करा तोपर्यंत मी इथे बाहेर बघते कोणी येतंय का. सायली म्हणते, हां, जर कोणी आलं ना तर मी तुम्हाला शिटी वाजवून सांगेन, तेव्हा तुम्ही सावध व्हा. तेव्हा सायली म्हणते, ठीक आहे. आणि सायली किचनमध्ये जाऊन जेवण बनवते. तर इकडे विमल ही दरवाजात उभं राहून कोण येतंय का बघत असते. तर तिला गेटच्या इथे थोड्या वेळाने पूर्णाआजी आणि कल्पना येताना दिसतात. आता विमल त्या दोघींना बघून घाबरते आणि शिट्ट्या वाजवायला सुरुवात करते. तर विमलच्या शिट्टीचा आवाज इकडे सायलीपर्यंत जात नाही. आता त्या जशा जवळजवळ येत जातात तस तशी विमल घाबरत जाते. विमलच्या तोंडून शिट्टी देखील फुटत नाही, कारण ती आता पुरती घाबरलेली असते. तर इकडे सायलीचं तोपर्यंत जेवण झालेलं असतं. विमलला वाटतं आता पूर्णाआजी आणि कल्पनाताई या सायलीला बघणार आणि सायलीला काहीतरी ओरडणार. आता त्या दोघी चालत चालत घरात येतात आणि विमल मागे वळून बघते तर किचनमध्ये सायली नसते. आता त्या दोघी यायच्या आधीच सायलीने सगळा स्वयंपाक बनवून ठेवलेला असतो आणि सायली तिच्या रूममध्ये गेलेली असते. पूर्णाआजी आणि कल्पना म्हणतात, विमल झाला का ग स्वयंपाक, जेवायला वाढ चल, खूप भूक लागली आहे. तेव्हा विमल म्हणते, हो हो झाला आहे, तयार आहे, लगेच वाढते तुम्हाला. आणि विमल पटापट सगळं डायनिंग टेबलवर आणून ठेवते आणि सगळ्यांना जेवायला वाढते. आता मात्र सर्वच जण जेवायला बसतात. एवढा जेवणाचा छान घमघमाट सुटलेला असतो, वासाने सगळ्यांची पोटं भरली जात असतात. म्हणतात, विमल काय बनवलंयस काय आज, काय आहे काय विशेष? वा, आज तर गोडाधोडाचं जेवण, काय वास सुटलाय घमघमाट खूप, असं वाटतंय वासानेच पोट भरलं आहे, पटापट वाढ. आता सगळीजणं जेवायला बसतात. विमल सगळ्यांना वाढते आणि सगळे जेवायला बसतात आणि जेवणावर ताव मारतात, अगदी तुटून पडतात. एवढं छान ती लोकं जेवत असतात ना, पोटभर जेवतात. अश्विन तर मागून मागून घेत असतो, पूर्णाआजी देखील.
सगळ्यांना स्वयंपाक आवडतो आणि सायलीवरून बघत असते, तिला खूपच बरं वाटतं की माझ्या हातचे आज सर्वजण जेवले आहेत. मग प्रताप म्हणतो, काय गं विमल, आज असं काय विशेष आहे की आज तू गोडाधोडाचं जेवण बनवलंस? तेव्हा विमल घाबरते, काय बोलायचं समजत नाही. तेव्हा विमल काहीच बोलत नाही. कल्पना म्हणते, काय गं विमल, आज गोडाधोडाचं का बनवलंस? तेव्हा विमलसुद्धा काहीच बोलत नाही. आता मात्र सगळीजणं जेवतात आणि जेवल्यावर सगळ्यांच्या एकच गोष्ट लक्षात येते की ही विमलच्या हातची चव नाही. सगळीजणं विचारतात, विमल खरं सांग, तू आज स्वयंपाक नाही बनवलास ना? कारण ही तुझ्या हातची चव नव्हती, ही चव आमच्या ओळखीची आहे. आता मात्र विमल घाबरते, विमल काहीच बोलत नाही. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, विमल तू नाही बोललीस तरी आम्हाला माहीत आहे हा स्वयंपाक त्या मुलीने केला आहे, हो ना? तू का नाही आम्हाला सांगितलंस हा स्वयंपाक त्या मुलीने केला आहे? कल्पना म्हणते, नाहीतर काय, आम्ही तर जेवलोच नसतो. त्यानंतर सर्वजण जेवून आपापल्या रूममध्ये जातात. पूर्णाजी बसून विचार करत असतात की कितीही मुलगी, हिला किती काही बोललं तरी ती या घरासाठी किती करते. तिने आज सगळ्यांसाठी स्वयंपाक केला, पण खरंच तिच्या हाताला चव आहे. खरंच ही मुलगी आमचा खूप विचार करते. असं म्हणून पूर्णाजी तिला खाली बोलवतात आणि म्हणतात, तू आज स्वयंपाक केला होतास? तेव्हा सायली म्हणते, हो. पूर्णाजी म्हणतात, छान झाला होता, तुझ्या हाताला चव आहे हे मला माहीत आहे, पण तू आमच्यासाठी खूप काही करतेस. तेव्हा आता लगेच सायलीला भारी वाटतं. सायली लगेच पूर्णाआजीला मिठी मारते. पूर्णाआजीला सुद्धा आता आपली चूक लक्षात आलेली आहे आणि तिने सायलीला माफ केलेलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.